दी फ्रेंड्स.
ये बाळाची दीदी वा आले ले ले ले.
हो हो हो.
असं कर.
नीचे से.
मैं ऊपर से दूंगी, आप मुझे नीचे से देंगे. राम ले लो.
तुम नीचे से दो. लक्ष्मण बोलो.
लक्ष्मण ले लो.
राम ले लो.
लक्ष्मण ले लो.
हाँ.
कुठं गेली बाई? आल्या पाहिजे.
लक्ष्मण ले लो.
नाही तर मग बहुत दंगा करते.
राम ले लो. त्याचं डोकं बरोबर आहे का बाळाचं?
लक्ष्मण.
तुमच्याकडे आल्या होता फिरवा. राम ले लो.
आले बघा पोरं.
हा.
सो गई.
बहुत मजा आता है.
पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो जो.
लागे
चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला श- शक्ती लागली, पहाड आणावा केला मारुती, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ, राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला, कौशल्या मात्याने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी फुलली कळी कमळाची, प्रसूती झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी बोलला राजा, संगे घेऊन वानर फौजा, विभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी अकरा बारंत ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी कहाणी सारी बिजली बत्तीचा प्रकाश भारी. तेहतीस कोटी देव जन्मले जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी धनुष टाकिले लक्ष्मण अवतार शोधिले. यातून एक युग लोटले जो बाळा जो जो रे जो जो. चौदाव्या दिवशी नंदीवर बसले देशोदेशी वानर धाडिले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो जो रे जो जो. पंधराव्या दिवशी अवतार बदलले कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी बलिले जो बाळा जो जो रे जो जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो.
नाम कान में बोलना है.
खुशवी. खुशवी प्रफुल बिसेन.
पूरा बोलो.
खुशी प्रफुल भीषण. ए दिदू.
सो रही है.
ए दिदू.
थोड़ा उठाना उसको, उठाना, ऐसे सोने मत देना. उठा उठा उसको, उठाओ थोड़ा.
उठो दीदी, उठा उठा.
ए खुशवी.
ए.
अशा अशा लाल.
कितनी अच्छी से सो रही है.
नीट धर बाई, तू नीट धर, सरळ सरळ पकड तू.
मानाचं हे भरलं का अवघड होतंय ना.
मी बाळाची आत्या.
नाव
मी बाळाची मम्मी. मी बाळाची
नानी.
ही बाळाची
मासी.
मौसी. हाँ, मेरे मन से बोल. मौसी में औशी है ना?
हा.
वो सो रही है.
परी.
मासी.
हम्म.
परी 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 पळ. ए परी, बाळाची दीदी इकडे.
अरे इकडे.
बाळाची मावशी.
सांगा ना काहीतरी.
मावशी.
परी.
चल लवकर.
आपल्या कोण दादी तर
बच्चेच भाग गए सब.
या
बडी मौसी, बडी मौसी, बडी मौसी.
ये बेटा, परी, लवकर ये, लवकर ये. रन रन.
बाळाची
उठा उठा उठा.
बाळाची दीदी.
बाळ घ्यायचं ना.
खुशवी.
ये बाळाची दीदी. धर.
परी दीदी.
दीदी फ्रेंड्स.
ये बाळाची दीदी. वा, आले ले ले ले.
हो हो हो.
असं कर.
ए.
असं कर. नाही नाही, झोपलंय बाळ.
चला साक्षी, साडेसहा वाजले.
नहीं, अभी बैठो, अभी थोड़ी देर, अभी नाश्ता नहीं, नाश्ता.